जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रवरा नदीपात्रात बुडून 5 जणांचा जागीच मृत्यू. मृतांमध्ये 3 SDRF जवान. आताच्या घडीची सर्वात वाईट दुर्घटना समोर आली आहे. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक जवळील प्रवरा नदी पात्रात 5 जण पाण्यात बुडून मरण पावले आहेत. दोघा तरुणांना वाचवण्यासाठी गेलेल्या 3 SDRF जवानांचाही बचाव कार्यादरम्यान बुडून मरण पावल्याचे समजते आहे. मुंबई येथून मदत कार्यासाठी आलेल्या टीममधील 3 जण व स्थानिक 2 जण असे 5 जणांचा मृतांमध्ये सहभाग असून घटनास्थळी मदत कार्य सुरू आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.